नमस्कार, आज आपण ब्लाऊजवरून मापे कशी घ्यायची ते पाहणार आहोत. माझ्या चॅनलला मी आधी हे सगळे व्हिडिओ टाकलेले आहेत, पण मी तुमच्यासाठी पुन्हा हे व्हिडिओ बनवत आहे, म्हणून व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता ब्लाऊज जर असा मापाचा असला व्यवस्थित त्याचं माप कसं घ्यायचं ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर सगळ्यात आधी ब्लाऊजची उंची पाहायची, पूर्ण उंची. तर सगळ्यात पहिल्यांदा उंची कशी पाहायची, मागच्या साईडने. आता ही उंची आहे तर इकडनं आपण जे आपलं शोल्डर असतं वरती जॉईंट, तिथून खाली इथं टेप ठेवायचा आणि असं ब्लाऊजची उंची पाहायची. तर आता हा साडेबारा इंच उंचीचा ब्लाऊज आहे, तर ते असं लगेच लिहून घ्यायचं. उंची उंची आता आपण उंची मोजली आहे. इथून वरती जे शोल्डर असतं तिथून खाली पाहिलं का हे थोडासा ब्लाऊज असा ओढायचा, जास्त नाही ओढायचा, कारण काय होतं ब्लाऊज मापाचे जे ब्लाऊज असतात तर ते थोडेसे वरती गेलेले असतात किंवा ते असे चुरगळलेले असतात. त्यासाठी काय करायचं, थोडा ब्लाऊज असा किंचितसा ओढून माप घ्यायचं. तर हा साडेबारा उंचीचा ब्लाऊज आहे. आता चेस्ट, चेस्टचं माप कसं घ्यायचं, तुम्ही असं पाठीमागनं सुद्धा घेऊ शकता. हे जे आपली फिटिंगची असते ना, जी टिप फिटिंगची, तर तिथून ते इकडच्या फिटिंगच्या टिपपर्यंत असं माप धरून माप घेऊ शकता. आता हे असं थोडंसं ओढायचं बघा, पंधरा म्हणजे तीसचा ब्लाऊज आहे, तीस चेस्टचा ब्लाऊज आहे हा, असं सुद्धा पाहू शकता. आणि अजून एक पद्धत आहे, तर जिथून आपण हा पुढचा भाग असतो हुकाची साईड हा, फक्त हे लुकच्या लुकाच्या साईडला आपण काय करतो, ही एक्स्ट्रा पट्टी लावलेली असते, त्यामुळे इकडचं माप घ्यायचं नाही, इकडनं घ्यायचं. तर इकडनं सु सुद्धा तुम्ही असं माप घेऊ शकता. तर हे पहा, इथं माप किती आलं, साडेसात, कारण आपण फिटिंगमध्ये ते माप घेतलेलं असतं म्हणून ते बरोबर माप येतं. तीस इंच इंचाचा चेस्टचा ब्लाऊज, इथं माप लिहायचं मग तीस इंच, चेस्ट किती तीस. आता कमर घेर मोजायचा. मग आता कमर घेर कसा मोजायचा, तर इथं जे आपण हुकाची पट्टी आहे त्या साईडने असा टेप लावायचा. तर इकडनं असं एकदम चिटकून हा टेप घ्यायचा, थोडंसुद्धा लूज टेप ठेवायचा नाही.
आता हे असा आपण व्यवस्थित पूर्ण असा टेप त्याला एकदम व्यवस्थित लावून कमरेचे जो आपला भाग आहे त्याला असा टेप लावून घ्यायचा. आणि जी आपण इकडच्या साईडला जी लुकाची पट्टी लावली आहे ती सोडून द्यायची. इथपर्यंत आली तर हे किती आलंय माप पंचवीस, म्हणजे कमर घेर किती आहे पंचवीस. मग तो लगेच लिहून घ्यायचा, कमर घेर आहे पंचवीस. आता बाही, तर बाहीचं माप घ्यायचं, तर इकडनं तर बाहीचं माप आहे, तर इथं असं टेप ठेवायचा. आपण ज्यावेळेस बाहीची कटिंग करतो त्यावेळेस त्याच्यामध्ये कमी जास्त अस्तरची असल्यावर किती वाढवायचं, अस्तरची नसल्यावर किती वाढवायचं ते आपण नंतर करतो. पण इथून जिथून आपण शिलाई घेतलेली आहे तिथून टेप ठेवून इकडपर्यंत इथं इथपर्यंत किती साडेतीन इंचाची बाही आहे. मग इथं माप किती लिहायचं साडेतीन, साडेतीन इंचाची बाही. आता दंडघेर, तर दंडघेर असा कधी कधी बाहेरून घेतल्यावर सुद्धा घोळ होतो, कारण जुने ब्लाऊज आलेले असतात तर त्यामुळे अजून प्रॉब्लेम होतो. बायांना थोडं जरी दोन रेषा जरी जास्त तुम्ही शिलाई मारली किंवा एक रेषा जरी मारली तरी ब्लाऊज दंडात काचतो, मग तो टाईट होतो एकदम. म्हणून आपण आतून असं ब्लाऊज उलटा करून जिथून आपली शिलाई असते तिथं असं व्यवस्थित टेप ठेवायचा आणि तिथून जी आधी शिलाई मारलेली असते तिथून पाहायचं. तर हे किती आहे साडेपाच इंच दंडघेर आहे साडेपाच इंच. आता पुढचा गळा, जे जे बा ब्लाऊजचं माप असतं ते जे परफेक्ट माप असतं तेच लिहून घ्यायचं, एक्स्ट्राचं थोडंसुद्धा लिहायचं नाही, त्यामुळं ब्लाऊज बिघडला जातो. जे माप आहे तेच लिहून घ्यायचं. आता गळा, आता आपल्याला पुढचा गळा पाहायचा आहे. तर जिथून आपली शिलाई असन शोल्डरपासून तर तिथून असं टेप ठेवायचा आणि जिथं आपला गळा असा वळाला आहे तिथून असं सरळ पाहायचं. इथून सरळ पाहिल्यावर किती आला आहे साडेपाचचा पुढचा गळा आहे. मग पुढचा गळा साडेपाच हे लिहून घ्यायचं. आता मागचा गळा, जे माप आहे कारण आपण वाढवताना वेगळा एक्स्ट्रा वाढवत असतो त्यामुळं आधी त्यामध्ये एक्स्ट्राचं काही लिहून घ्यायचं नाही, जे ऑलरेडी जो आहे जे माप तेच लिहून घ्यायचं. तर आता इथून असं धरायचं, हा गळा किती आहे, जिथून वळालाय तिथपर्यंत. असं नाही की इथूनच वळालाय म्हणून इकडं आठच साडेआठच असं नाही, जिथं शेवट आलेला असतो गोल आकार तिथपर्यंत असं सरळ रेषा पाहायची. इथं किती आहे नऊ, म्हणजे मागचा गळा किती आहे नऊ, ते पण लिहून घ्यायचं, मागचा गळा नऊ. आता शोल्डर, तर शोल्डरसुद्धा एकदम व्यवस्थित माप घ्यायचं. पहिल्यांदा जो पुढचा पहिला हुक आहे तो लावून घ्यायचा. तो लावल्यामुळं ब्लाऊजचं हालत नाही ब्लाऊज, म्हणजे आपल्याला शोल्डर किती आहे ते नक्की कळतं. आता इथं जिथं जॉईंट आहे त्याच्या पुढं थोडंसं धरायचं असं. आता हे जर धरलं असं किती येईल, तर नंतर ना त्यामध्ये ॲड करावंच लागतं. आता किती आहे इथं शोल्डर, हे जे शिलाई मार्जिन आहे जिथं आपली शिलाई आहे तिथून इकडं असं व्यवस्थित असा गोल गळा येईन असं पाहायचं. आणि इथं असं किती आहे दहा, शोल्डर आहे दहा. मग इथं शोल्डर असं व्यवस्थित दहा असं लिहून घ्यायचं. आता दहा घेतला म्हणजे ज्यावेळेस आपण माप टाकू त्यावेळेस किती घ्यायचं, डबल घडी असणार की नाही अशी, मग ही अशी डबल घडी असल्यावरती आता हे पूर्ण आपण जेवढं माप होतं गळ्याचं आणि त्याचं ते आपण घेतलेलं आहे. पण ज्यावेळेस असं ज्यावेळेस आपण असं माप टाकू त्यावेळेस किती घ्यायचं शोल्डर दहा, म्हणजे दहाच्या अर्ध घ्यायचं पाच. त्याप्रमाणे ब्लाऊजची कटिंग करायची. अशा पद्धतीने एकदम परफेक्ट ब्लाऊजचं माप घ्यायचं आणि ब्लाऊज शिवायला काहीही कठीण नाही. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि तुम्हाला जर कोणती माहिती पाहिजे असल्यावर मला कमेंट करून सांगा. जे माझा व्हिडिओ नवीन पाहत असतील त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.